मुंबईला जाणं वगैरे सगळं रद्द झालं.
तर जाऊनच द्यायनात ना. सांगा तुम्ही फोन करून लगेच येऊन भेटून द्या, काय अडचण नाही. ते जाऊनच द्यायना काय करू, मग माझा जीव चाललाय, त्यांनी ठेवलं होतं. पण त्यांनी, मी तुम्हाला आता प्रामाणिकपणाने सांगतो, Devendra Fadanvis ची जबाबदारी होती, मी पार पाडली. रात्री 5,000 महिला होत्या आणि 25,000 लोक होते. यांना रात्री त्या Devendra Fadanvis ला काहीतरी घडून आणलं. लोक सायरा वायरा किती पळाले असते रात्री, किंवा जर उत्तर प्रत्युत्तर जर झाले असते पोलिसांमध्ये आणि मराठ्यांमध्ये, तर याला दुसऱ्यांदा अंतरवाली घडवायची होती परत या Devendra Fadanvis ला. मी राज्य बेचिराख होण्यापासून वाचवलं, Devendra Fadanvis चं काम होतं. जर इथं काही लाठीचार्ज झाला असता सकाळी आज किंवा रात्री, राज्यातला मराठा सगळा पेटून उठला असता. पुन्हा एकदा राज्य बेचिराख होण्यापासून या Devendra Fadanvis मुळे मी वाचवलं. पहिला हल्ला Devendra Fadanvis नीच केलाय.
लावला ना, सर्व लावला ना.
तेच मला माझ्या पोलिसाला आणलंय, जनता नाही माझी, जनतेनेच पोलिसाला आणलंय, आणखी केसेस मागे घेतल्या नाही म्हणून तसा.
हे दिलेलं आहे, बूम दिलेला आहे.
कशाचं उत्तर तसं आहे की म्हणून त्याने आतापर्यंत त्याला वाटलं असतं माझी जनता आहे, त्याने त्या केसेस आई बहिणीच्या मागे घेतल्या. त्याने पोलिस बाजूला सारावेत, सागरचा दरवाजा उघडावा यायला तयार, पण सगळ्या सोयऱ्यापासून सुट्टी नाही. आणि आता विनंतीपूर्वक सांगतो शिंदे साहेब आणि Devendra Fadanvis ला, तुम्हाला संधी आहे, मराठ्यांचे नाराजीचे लाट अंगावर घेऊ नका, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करायच्या मागं लागा तातडीनं. तुम्ही काल जे केलं ते चांगलं केलेलं नाही. तुम्ही चक्रव्यूह रचला होता तो आम्ही तोडला. तुमचं स्वप्न होतं Devendra Fadanvis चं पुन्हा एकदा राज्यात दंगल झाली पाहिजे, नाही होऊ दिलं. काल राज्य बेचिराख नाही होऊ दिलं. नसता काल जर तुम्ही पोलिसांनी लोकांवरती लाठीचार्ज केला असता, त्याला प्रत्युत्तर काय झालं असतं तर पुरा राज्य चेतलं असतं, पुन्हा राज्य बेचिराख झालं असतं. जरा डोके ठेचावर ठेवून विचार करून बघा, Devendra Fadanvis तुम्ही गृहमंत्री, कालची परिस्थिती काय झाली असती? तुम्ही लपून बसला असतात बंगल्यात, राज्य उभं जळालं असतं का? हे नरेंद्र मोदी साहेबांना सुद्धा विचार करणं गरजेचं आहे, राज्यातल्या सगळ्या नागरिकांना सुद्धा विचार करणं गरजेचं आहे.
तुमच्या विरोधात 2 गुन्हे दाखल झालेले आहेत बीड जिल्ह्यामध्ये, एक अंमळनेर पोलीस स्टेशन आणि एक शिरूर पोलीस स्टेशन. दोन्ही ठिकाणी विनापरवाना रस्ता रोको केल्याप्रकरणी तुम्हाला देखील त्यामध्ये आरोपी करण्यात आले.
मी कुठं रस्ता रोख केला? मी कुठं रस्ता रोख केला? हे Devendra Fadanvis चे मग चाळे, याला काय म्हणते दुसरं? मी दामरण उपोषण समाजाने मिळून निर्णय घेतलेला आहे, समाजाने मिळून घेतलेला आहे निर्णय. आम्ही भेट नाही समाजासमोर. तर म्हणा तुला काय अन्याय करायचं, जास्त भोगायला लागणार आहे, त्याचे परिणाम आणखीन जास्त भोगायला लागणार Devendra Fadanvis. आणखीन बी शहाणपणाची भूमिका ठेवा आणि तुम्हीच महाराष्ट्रातले सगळे गुन्हे मागे घेऊन सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा. मराठ्या संघ प्रेमाचं ताट ठेवा, विषारी ताट ठेवू नका, जड जाईल, आणखी नाराजी अंगावर घेऊ नका.
सगळे सोयरे आणि जी मागणी आहे ती आणि त्यानंतर गुन्हे मागे घेण्याची मागणी, या दोन मागण्या संपल्यानंतर तुमचं पुन्हा काही मागण्या असणार आहे का की या दोन मागण्यांवर तुम्ही तुमचं आंदोलन थांबवणार?
पहिलेच दादा आहे 6 महिन्यापासूनच हे म्हणतात फक्त शेपूट लांबले, हे शेपूट देतच नाही. पोळ्याच्या दिवशी बैलाचे ते का मागचे वाया कापीत असते तसं का नाही यांचं. आमचं शेपूट लांब नाही, येऊ शिकत कापीत, पूर्ण सजावट करा ना. आम्ही सांगितलं तुम्हाला सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करा, नोंदी सगळ्या शोधा, समितीला मुदत वाढ द्या, हैदराबादचं गॅझेट घ्या, गुन्हे मागं घ्या. तुम्ही घेतले का? आधी सुद्धा तुम्ही काढले, तुम्हीच करत नाही. परत जनतेला वेठीस धरणार तुम्ही, जनतेला वेठीस धरू नका. तुम्हाला आणखीन एक संधी येतो, मला वाटलं चला पोलीस बळाचा वापर केला मागं गेले, तुम्ही याच्यातून बोध घ्या, डाव प्रतिडाव डाव टाकायचा प्रयत्न करू नका. याच्यातून मराठ्यांची नाराजीची लाट काढायची असेल तर सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करा, नाराजीची लाट वाढू नका. तुम्हाला संधी आता आणखीन 2-4 दिवस म्हणा, 2-3 दिवस म्हणा तुम्हाला संधी आहे. तुम्ही या अधिवेशनात सगळ्या सोयऱ्यांची पूर्ण बाजूला अंमलबजावणी करून तुम्ही मराठ्यांची नाराजी अंगावर ओढून घेऊ नका. बार बार पोलिसांचा तुम्ही जर प्रयोग करायला गेले तर लोकही मग ऐकणार नाही. बार बार तुम्ही जर पोलिसाला आडवं करून ते करायला गेले तर लोक पण मग ऐकणार. हेही तुम्हाला जाहीरपणानं सांग. एखाद्या वेळेस ठीक आहे, चला जाऊ द्या, महिला होत्या लय मोठ्या असं तसं. तुम्ही प्रत्येकच वेळेस खोड काढायला जाता तर प्रत्येक वेळेस जनता ऐकून घ्यायला मग मोकळी.
गुन्हे कुठले मागे घ्यायचे, अंतरवालीमधले की जे जालना आणि बीडमध्ये ज्या पद्धतीने घरं झाले, लोकांच्या घरांमध्ये घुसून हल्ले करण्यात आले, ते पण गुन्हे मागे घ्यायचे की फक्त अंतरवालीमधले घ्यायचे
पुऱ्या राज्यातली त्यांनी शब्द दिला. आमचं म्हणणं आहे आम्ही त्याचं समर्थन केलंच नाही. निष्पाप गुतेलेले बाहेर काढा, निष्पाप गुतेले ते माणसं त्याच्यात नाही, ते दूध एकाले बिडून आले तर त्याचं नाव टाकलंय तुमच्या, आणि खरे गेले पळून.
जे सीसीटीव्ही मध्ये दिसतंय ते?
हो ना, आम्ही तेच सांगतो ना, खरे गेले पळून, गोरगरीबा धरले, सीसीटीव्ही काय आला तिथे दूध ऐकायला धरले तुम्ही, तेच दिले टाकून मध्ये. हाटेला जाणारे कुठे त्याचे पाहुणे, हाट लावून पाड्याला कुठे?
छगन भुजबळांचा स्टेटमेंट आहे की Jarange च्या आंदोलनाला लोक कंटाळले आहेत.
तू काल रॅली द्यायला पाहिजे होती, तुला कळालं असतं मग. तसा चष्मा बिन धोतर बी ओलं होतंय, मग तुला कळालं असतं. काल रॅली तशी होती म्हणा 7-8-10 किलोमीटर मराठी, आणि ते बी चालता चालता सांगितलेलं होतं. मुंबई पोत जर येऊन दिलं असतं ना मग तुला कळालं असतं धुरण जाळ कसा. तू यावल्यानंच चाललो होतो. हो, तो यावल्यानंच चाललो होतो, कसा धुरण जाळ तुला कळालं असतं. पण आम्ही कायद्याचा सन्मान केलेला आहे काल, याचा पुरेपूर फायदा Devendra Fadanvis उचलावा आणि मराठ्यांची नाराजी दूर करावी आणि सगळ्या सोयऱ्यांची करावा. बार बार जर तो प्रयोग करायचा प्रयत्न केला, आंतरवालीत एकदा झालं, तुम्ही इकडं करणार तिकडं, मराठी ऐकत नसतात. मग तुम्हाला हे जाहीर सांगतो, हा तुम्ही बार बार जर तेच काय म्हणतात ना शिळ्या कडीला जर तुम्ही उठू आणायला लागले ना बार बार, लोक नसतात ऐकत नाही. घ्या समजून घ्यायचं असलं. आणि मी काय हटत नाही, मी निष्ठा ऐकू शकत नाही, 10% मी घेऊ स्वीकारू शकत नाही. मला पाहिजे तो ओबीसीतून पाहिजे आणि सगळ्या सोयऱ्यांचाच पाहिजे. मी माझ्या मराठ्याला अंधारात ठेवू शकत नाही. तुम्ही इथं बंदी घातली, मी 2 दिवस उपचार घेऊन मी जनतेत जाईल दर्शनात, जनतेचे मला अधिकार आहे, मी चाललो गावोगावी मराठा बांधवांना तुमच्याकडे यायला.
पाटील, ह्या तिन्ही राजे आहेत यांनी जे दडपण आणायचं होतं, जे षडयंत्र रचायचं होतं ते तुम्ही सांगितलं. आता पुन्हा कैफियत त्यांच्याच बाजार, त्यांच्याच दरबारात जाणार आहे, पुन्हा मागणी त्यांच्याच ह्याच्यात होणार आहे. त्यांच्यावरच आरोप केले तुम्ही विष प्रयोगाचे, संचारबंदी त्यांनीच लावली, तुम्हाला मुंबईला जाण्यापासून त्यांनीच रोखलंय, त्यांनी कशा आडकाट्या आणल्या हे सगळं तुम्हीच सांगितलं. आता सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणीसाठी पुन्हा आपल्याला त्यांच्याकडेच जायचं.
आम्हाला काय जायचंय, आम्ही आमचं आंदोलन, त्यांना गरज असली की येते, 16 दिवस नाही आले ते, असली जनतेची गरज येते. आम्ही आमच्या लोकशाही मार्गाने आंदोलन आमचं सुरू. फक्त मध्ये थोडा आता 4-2 दिवसाचा गॅप टाकू, आम्हाला थोडा उपचार घ्यावा लागतील, आम्ही आमच्या इथे व्यवस्थित करू ना, काय अडचण नाही. सरकार किती दिवस आता 12-13 दिवस जनतेच्याच हातात आहे. आम्हाला त्या 5-6 मोठ्या जातीवर काय अन्याय झाले आम्हाला माहिती आहे. म्हणून सांगतो आणखीन चान्स आहे, चान्स व्हायला घालू नका.